भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांनी आज करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीला कुंकुमार्चन अभिषेक करून विधिवत पूजा केली. तसेच एकाआरती, पंचारती व कर्पूरारती करून देवीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत त्यांची कन्या इतिश्री मुर्मू व भाऊ तारिणीसेन टुडू यांनीही देवीचं दर्शन घेतलं. यावेळी राज्यपाल CP Radhakrishnan, केंद्रीय युवा व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे, खासदार धैर्यशील माने, जिल्हाधिकारी तथा पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अमोल येडगे, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, सहाय्यक आयुक्त समीर मुजावर, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील, महसूल उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी आदी उपस्थित होते. दर्शनानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडून मंदिराविषयी माहिती जाणून घेतली. तसेच मंदिरातील दगडी झुंबर व शिल्पकलेची पाहणी केली. देवीच्या किरणोत्सवाची माहिती देखील जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना दिली. देवीचे दर्शन झाल्याबद्दल राष्ट्रपती मुर्मू यांनी समाधान व्यक्त केलं. श्री अंबाबाई मंदिराच्या इतिहासात प्रथमच भारताच्या राष्ट्रपती यांनी श्री अंबाबाई मंदिराला भेट देऊन देवीचं दर्शन घेतल्याची माहिती सचिव शिवराज नायकवडे यांनी सांगितली. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S News.